चल आता बरोबर आईचा हात धरून चाल यात्रेत, नाही तर हरपशीन गिरपशीन. तुला घरीच सांगितलं होतं, यात्रेत येशील येशील माझ्यासोबत तर बरोबर आईसोबतच राहायचं, इकडे तिकडे फिरायचं नाही. तू का हरपला तर मग लक्ष ठेवतो.
मला पकडतो ना, मी काय हरपणार आहो का जत्रेत नाही? काय बी बोलतो तू. पण मला तुला सांगितलं ते देजो बरं. तू म्हणस ना चिखलीच्या झोले बाबाच्या जत्रेत मी तुला घेऊन देईन म्हणून, जे म्हणशील ते ते मला पाहिजे मग आता.
ते भल्लं लक्षात राहिलं तुझ्या, आई म्हणे तुला की यात्रेत घेऊन देईन म्हणून. आणि ते अभ्यास कर म्हणतो मी ते दररोज दररोज, आणि ते मोबाईल पाहत नको जात जाऊ म्हणतो, ते नाही लक्षात राहत तुझ्या. आता हे मग चिखलीची यात्रा झाली की काही दिवसानं मंगरूळची यात्रा आहे, आता यात्राच यात्रा आहे, तर प्रत्येक यात्रेत तुला घेऊन द्यायलाच लागते काही ना काही, नाही?
मग मायावाल्या सोबत्यानं घेतलं नाही का जत्रेत नाही? हा, किती गाड्या आणि ते घेतल्या त्यानं, का तूच देऊन राहिली मला? सगळे देतात ना घेऊन. मग तू मला अभ्यास करायला लावतो तेव्हा तू म्हणस ना मी तुला जत्रेत काही बी घेऊन देईन. मग आज देतो घेऊन आता मला जत्रेत नाही तू जे पाहिजे ते.
बरं चालतं खरी पुढं, नाही तर इथंच हे का करू राहिला.
हो चाल मग. मला ते हे बी देजो बरं, ते चोकोबार देजो, नाही तर आईस्क्रीम देजो. हं? नाहीतर मी ते हे पाहिजे मला मग ते येत नाही मंचुरियन पाहिजे मला.
उन्हाळा आहे का तुले? चोकोबार आणि आईस्क्रीम खातो म्हणतो, मरणाची थंडी पडू राहील ना, थंडीचं आईस्क्रीम आणि ते हे खातं का तू चोकोबार? सर्दी झाली म्हणजे ना तुला दवाखान्यात यात्रेत द्या घेऊन.
अरे बापरे, मस्त अगस पाणी आहे ते आले पण जत्रेत नाही, किती मस्त अगस पाणी आहे तर मला बसा वाटून राहिला अगस पाणी आहे ते मस्त. बापा बापा, किती उच्ची जाते अगस पाणी. बापरे, किती मोठे लोक बसले आहेत नाही अगस पाण्यात. आई आई, आपण बसून अगस पाण्यात नाही पाणी किती वरे जाते. बापा बापा, लय वरे जाते पाणी. आपण बसून अगस पाण्यात नाही मस्त मजा येते ना, लयच खास मजा येते ना, सगळी जत्रा दिसते ना वरून.
तुले बसायचं असेल तर बस बाबा तू, मी काही बसत नाही. आणि पडला गिल्ला तर माझं नाव नाही. ते बाबा पहिलेच कल्ला करे गेले अगस पाण्यात गिगस पाण्यात ते बसू नको देऊ म्हणून.
पाहतो असंच आहे कवाय बी असंच आहे. अगस पाण्यात बसू म्हणलं तर नाही म्हणतं, मले बस म्हणतं एकट्याले, आणि मला भेव लागत नाही मग एकट्याले, म्हणून बसत नाही मी. हा.
तुले बसायचं असेल तर बस ना, मी काय नाही म्हणून राहिली तुले.
बरं जाऊ दे, चाल तिकडे जत्रेत नाही, आपण त्या खेळण्याच्या जत्रेत जाऊ. मस्त होती कचोरी, लय जोरदार होती कचोरी. तू खात नाही का बाई? तू खायला का कचोरी का घरी घेतो?
मी नाही खात, तुला खायचं असेल तर खाय तू आणखी.
नाही, मी बी नाही खात बा आता, मी बी नाही खात, मग खाईल मी. हा, मी ते हे खातो, आईस्क्रीम खातो.
हो, आईस्क्रीम खाय आणि खोकल मग रात्रभर.
आईस्क्रीम नाही येत असते का हो खोकला? काय बी बोलतो तू.
चल कर लवकर लवकर, काय बाय बाय तुला तर काय खायचं आहे काय घ्यायचं आहे तर लवकर लवकर कर आणि चल घराकडे जायला लागेल लवकर.
बाबा, आणखीन तर मी काहीच घेतलं नाही, म्हणतो घराकडे चाल, घराकडे चाल. चाल ना तिकडे खेळण्याच्या दुकानाकडे पहिले.
मला पाहिजे बाबू रिमोटची गाडी, रिमोटची गाडी पाहिजे मला. हो, रिमोटची पाहिजे मला ते.
अबे, एवढी महाग गाडी घेत असते का? मागच्या वर्षीचीच तर तशी पडली आहे. दरवर्षी घेऊन काय करतं? घरी गयाटा करतो निवड, ते गाड्या बिघडते नाही, बस घरी नेल्याबरोबर देतो टाकून.
नाही बिघडत, मला पाहिजे हे रिमोटची गाडी, रिमोटची गाडी पाहिजे मला. मागच्या वर्षी कोणती दिली तो? साधीच तर दिली घेऊन, रिमोटची थोडी दिली घेऊन तर.
एवढी महाग गाडी घेत असते का? 700-800 रुपयाची. निवड गाडीच फिरतो का? अभ्यास गिभ्यास करतो का नाही काही?
मला पाहिजे बाबू, पाहिजे म्हणजे पाहिजे, मला पाहिजे ते रिमोटची गाडी, रिमोटची गाडी पाहिजे मला. हो, कोणत्याही हाल परिस्थितीत नाही पाहिजे मला ते गाडी. हो, तुला घरीच सांगितलं होतं मी, मला रिमोटची गाडी पाहिजे म्हणून. तू हो म्हणत घरी ना, आता नाही म्हणते की जत्रेत नाही पाहिजे मला. हो.
उठ उठ, असा अटेलपणा नसते करत, म्हणून तर मी तुला म्हणू मी येत नाही म्हणून नाही जत्रेले, तू असाच अटेलपणा करतो.
नाही, मला पाहिजे ते पाहिजे. मग मला घेऊन दे गाडी, गाडी घेऊन दे मग मला. चाल मग मला दे तिथे रिमोटची गाडी घेऊन, रिमोटची गाडी पाहिजे मला. सगळ्या लेकराजवळ आहे, माझ्या शाळेतल्या लेकराजवळ आहे, माझ्या मित्राजवळ आहे रिमोटच्या गाड्या, मलाच नाही घेऊन देत तू. कवाय बी मागच्या वर्षी नाही दिली जत्रेत तो घेऊन, चिखलीच्या जत्रेत नाही गेली घेऊन, मग म्हणस मंगरूळच्या जत्रेत देतो, मंगरूळच्या जत्रेत बी दिली नाही. एक वर्ष झालं ना, आता दुसरी जत्रा आली तरी म्हणतो तू मला देत नाही म्हणून ते.
अबे, एवढी महाग गाडी घेत असते का? चालला तूच घेतो, तुझ्याले मित्र काही घेत नाही. सगळे जणाले घरी येऊन खेळायला लावतो मग त्या गाडीसोबत आणि बात तोडताड करते लेकरं तुझ्याले मित्र. आणि तुला काही नाही, बाकीच्या लेकराला काहीच घेत नाही. तूच निवड आटू आटू मागतो निवड. लेकरं सांगते तुला हे माग ते माग, तू चालला मागाले. दुसरी एखादी साधी गाडी घेशील तर घे, चल मी घेऊन देतो पटकन. आणि जास्त महागीची काही घेऊ नको, नाही तर चल घराकडे.
पाय आता असंच आहे तुझ्या कवाय बी असंच आहे. मागच्या वर्षी अशी म्हणून जत्रेत नाही घेऊन देतो म्हणून पुढच्या वर्षी, आणि यंदा आता अशी म्हणतं. सगळ्या लेकराजवळ आहे ना, माझ्याजवळ नाही ना फक्त.
त्या लेकराच्या गाड्याच खेळायच्या, एवढी महाग गाडी काही घेत नसते.
मग मला ते हेलिकॉप्टर घेऊन दे मग, ते चाबीचं आहे ते उडणार उडणार हेलिकॉप्टर पाहिजे मला मग ते चाबीचं.
बरं चाल, त्याची किंमत पाहू केवढ्याच आहे तर.
ते स्वस्त आहे त्याच्यापेक्षा, चाल मग. हो ना, मला मग ते हेलिकॉप्टर दे घेऊन मग आता, चाल मग. रिमोटची गाडी घेत नाही म्हणलं ना, हेलिकॉप्टर दे मग मला घेऊन, चाल मग लवकर आता. आताच्या आता पाहिजे मला घेऊन.